नमस्कार, मी प्राध्यापक योगेश वानखेडे. YASHODNYAN FOUNDATIONच्या या यूट्यूब चॅनलवर, या ऑनलाईन चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चला पहा मित्रांनो, बघा लक्षात घ्या, आपण या व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून रोज नवनवीन विषयांचे, नवनवीन अभ्यासक्रमांच्या नवीन नवीन घटक घेऊन आपण एक तुम्हाला माहितीपर व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला मिळत असतात. आज एक आपण U P S C, U P S C आणि M P S C, S S C staff selection commission, U P S C, M P S सीच्या सर्व जेवढ्या काही परीक्षा होतात त्या परीक्षेमध्ये विचारला जाणारा महत्त्वाचा विषय आहे रिझनिंग, बरोबर आहे. आणि त्या रिझनिंगमधला महत्त्वाचा घटक आहे तो आहे probability, ठीक आहे, ओके, ज्याला आपण संभाव्यता म्हणतो. या probability या घटकावर या घटकावर आज आपण व्हिडिओ बनवतोय, ठीक आहे, ओके. परंतु व्हिडिओ बनवत असताना आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रश्न उत्तर मिळणार नाही. आजचा हा व्हिडिओ माहितीपर आहे. बघा, माहितीपर म्हणजेच कन्सेप्ट क्लिअर करणे, probability म्हणजेच काय, बघा लक्षात घ्या. याच्यानंतरचा जो व्हिडिओ पडणार आहे तो प्रश्न उत्तराचा राहणार आहे की प्रश्न विचारतात कसे आणि उत्तर द्यायचं कसं. आजची माहिती आहे, बघा लक्षात घ्या, समजून घ्या, फार सोपा घटक आहे, फार महत्त्वाचा आहे. तो घटक आहे probability, ज्याला आपण संभाव्यता म्हणतो. काय म्हणतो? संभाव्यता. बघा लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्यासमोर या ठिकाणी अनेक खेळ तुम्हाला इथे पाहायला मिळत आहेत. इथे तुम्हाला हे टार्गेटचं बोर्ड दिसत आहे, त्यानंतर इथे तुम्हाला हा गेम दिसत आहे, इथे तुम्हाला हे बॉल दिसत आहे, इथे तुम्हाला डाईस दिसत आहे, इथे तुम्हाला ह्या प्लेट्स दिसत आहे, ठीक आहे, इथे तुम्हाला कार्ड दिसत आहेत, इथे तुम्हाला चेस दिसत आहे, इथे तुम्हाला कार्ड दिसत आहेत. आता सर मला की बा आम्हाला पत्ते खेळायचे आहे का? ठीक आहे, ओके, पत्ते खेळायचे आहे, परंतु पत्ते तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात त्याचं उत्तर देण्यासाठी पत्ते खेळायचे आहेत. बघा लक्षात घ्या मित्रांनो, कशा प्रकारचा घटक आहे याच्या संदर्भात काही माहिती मी तुम्हाला सांगतोय, समजून घ्या. बघा लक्षात घ्या, चला सुरुवात करू आपण. सुरुवात करू कशा प्रकारची बघा. सर्वात आधी सॅम्पल स्पेस. सॅम्पल स्पेस म्हणजे त्याला आपण एकूण शक्यता म्हणतो. एकूण शक्यता म्हणजेच काय? ठीक आहे, ओके, एकूण शक्यता म्हणजेच एखाद्या घटनेबाबत, ठीक आहे, ओके, एखाद्या घटनेबाबत निर्माण होणाऱ्या एकूण सर्व शक्यतांचा संच होय. म्हणजे एखादी घटना, ठीक आहे, ओके, की एखादी घटना जसं आहे की फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, ओके, मी जर अभ्यास केला तर मी पास होणार का? ठीक आहे, ओके, मी पास होणार का? आता अभ्यास केल्यानंतर पास होण्याची शक्यता, पास होणार का, त्याचं उत्तर येईल हो किंवा नाही. म्हणजे श-, एकूण शक्यता किती आहे? दोन आहेत. किती शक्यता? दोन. जसं फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, ओके, रस्त्याने जाताना, ठीक आहे, ओके, माझा अपघात होईल का, त्याची पण शक्यता काय? दोन आहेत, एक तर होणार किंवा नाही होणार. ठीक आहे, ओके. त्यानंतर ठीक आहे, ओके, आज खूप ढगाळ वातावरण आहे, आज पाऊस पडेल का, याची पण शक्यता किती आहेत? एकूण शक्यता किती आहेत? की दोनच आहेत उत्तर सर, हो पडेल किंवा नाही पडेल. ठीक आहे, ओके, म्हणजे एकूण शक्यता म्हणजेच काय, एखाद्या घटनेबाबत निर्माण होणाऱ्या एकूण सर्व शक्यतांचा संच म्हणजेच काय, सॅम्पल स्पेस होय, ज्याला आपण यस म्हणायचं. काय म्हणायचं? यस. मग त्याच्यातलं इव्हेंट, इव्हेंट म्हणजे इच्छित शक्यता, एखाद्या घटनेबाबत निर्माण होणाऱ्या इच्छित शक्यतांचा संच होय, हा संच एकूण शक्यतांचा एक, एक घट संच असतो. म्हणजे मी जर म्हटलं की आज पाऊस पडणार का, ठीक आहे, ओके, त्याची एकूण शक्यता किती आहे? दोन आहेत, पडणार किंवा नाही पडणार, दोन. ठीक आहे, ओके. मी जर म्हटलं, ठीक आहे, ओके, मग माझी इच्छा आहे की आज पाऊस पडावा, माझी इच्छा आज पाऊस पडावा, मग इच्छा किती आहेत? इच्छा एकच आहेत, कितीपैकी एक आहेत? दोन पैकी. एकूण शक्यता होत्या दोन, म्हणजे सॅम्पल स्पेस होतं दोन, इव्हेंट आहे एकच. ठीक आहे, ओके. आता लक्षात घ्या, त्याला आपण संभाव्यता म्हणतो. संभाव्यता बरोबर इच्छित शक्यता भागेला एकूण शक्यता. ठीक आहे, ओके. इच्छित शक्यता म्हणजे आपल्याला काय इच्छित आहे ते, एकूण शक्यता म्हणजे एकूण किती गोष्टी घडणार आहेत त्याच्यामध्ये ते. ठीक आहे, ओके. मग संभाव्यता बरोबर इच्छित शक्यता भागेला एकूण शक्यता, त्याला इंग्लिशमध्ये पाहू probability equals to event divide by sample space. ठीक आहे, ओके. पी इक्वल्स टू, ठीक आहे, okay, event divide by S, E divide by S. ठीक आहे, ओके. चला आपण सुरुवात करू मित्रांनो. बघा लक्षात घ्या, काही सॅम्पल स्पेस आपल्याला पाहायचे आहेत. मग आता काही सॅम्पल स्पेस पाहत असताना सुरुवातीचं उदाहरण आहे कॉईनचं. तुमच्यासमोर इथे कॉईन दिसत आहेत. ठीक आहे, ओके. कॉईन म्हणजे ज्याला आपण नाणं म्हणतो. ठीक आहे, ओके. काय म्हटलंय, जर एक नाणं हवेत उडवले तर, मला सांगा एक कॉईन जर आपण हवेत फेकला, ठीक आहे, ओके, एक कॉईन आहेत, ठीक आहे, ओके, त्याला जर आपण हवेत फेकला, हवेत फेकल्यानंतर आता मला सांगा कोणत्याही कॉईनला किती साईड असतात, कोणत्याही नाण्याच्या बाजू किती असतात? मित्रांनो कोणत्याही नाण्याच्या दोनच बाजू आहेत. हो सर, दोनच बाजू आहेत, एक तर हेड पडेल किंवा टेल पडेल. लहानपणी आम्ही खेळत होतो, चितपट खेळत होतो, बरोबर आहे. ठीक आहे, ओके. जेव्हा आम्ही कॉईन वरती फेकत होतो, हातावर ठेवत होतो, समोरचा विचारत होता चित का पट, ठीक आहे, ओके, मग आम्ही उत्तर देत होतो चित. कारण की काय, एक तर चित पडणार किंवा पट पडणार, कारण की त्याला बाजू किती आहे, दोनच. म्हणजेच एखादी कॉईन जर हवेत उडवलं तर त्याचे सॅम्पल म्हणजे एकूण शक्यता किती, दोन, एक तर हेड पडेल किंवा काय पडेल, टेल पडेल, बरोबर आहे मित्रांनो, एक तर हेड पडेल किंवा टेल पडेल. मग एका कॉईनच्या सॅम्पल आहेत किती, एका कॉईनचे सॅम्पल किती झाल्या, दोन झाल्या, एक तर हेड पडेल किंवा टेल पडेल. मी जर तुम्हाला जर याच्यात प्रश्न पडला विचारला सपोज, ठीक आहे, ओके, प्रश्न नंतर घेऊ आपण, पहिले इकडचं घेऊन घेऊ. आता एका कॉईनचे सॅम्पल आहेत दोन, एक तर हेड पडेल किंवा टेल पडेल, तिसरं काहीच नाही आहे. त्यानंतर आता काय म्हटलं, दोन नाणी हवेत उडवली तर, आता एका नाणीच्या जे दोन नाणी, ठीक आहे, ओके, दोन नाणी जर हवेत उडवली, ठीक आहे, तर वरच्या बाजूवर कोणता कोणता येईल, काय येईल, वरची बाजू काय राहील, हेड राहील, दोन्ही बाजू हेड, दोन्ही कॉईनच्या वरच्या बाजू हेड. त्यानंतर दुसरी शक्यता कोणती, एका कॉईनवर वरच्या बाजूला हेड पडेल, दुसऱ्या कॉईनवर वरच्या बाजूला टेल पडेल, दोन शक्यता झाल्या, किती शक्यता, दोन. ठीक आहे, तिसरी शक्यता किती आहे मित्रांनो, एकतर वरच्या बाजूवर टेल पडेल पहिल्या कॉईनवर आणि दुसऱ्या कॉईनवर वरच्या बाजूला हेड पडेल. ठीक आहे, ओके, तीन शक्यता झाल्या, किती झाल्या, तीन. त्यानंतर चौथी शक्यता, दोन्ही कॉईनच्या वरच्या बाजूवर काय राहील, टेल, ज्याला आपण पट म्हणतो. ठीक आहे, ओके, हे बघा, हे आहे हेड आणि हे आहे टेल. जिथे हे नंबर असतात त्याला आपण टेल म्हणतो, म्हणजे पट म्हणतात. जिथे हे राजमुद्रा असते, ठीक आहे, ओके, त्याला आपण हेड म्हणतो, त्याला काय म्हणतो, हेड म्हणतो, म्हणजेच त्याला आपण चित म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, ओके, बघा लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, ज्याला आपण काटा आणि फासा, हिंदीमध्ये काटा आणि फासा. ठीक आहे, ओके. मग एक कॉईन जर हवेत फेकला, एकतर वरती हेड पडेल वरच्या बाजूवर किंवा टेल पडेल, म्हणजे दोन शक्यता. दोन नाणी जर हवेत उडवली तर वरच्या बाजूवर जो बाजू वरती दिसत आहे दोन्ही कॉईनवर काय राहील, एक तर हेड हेड राहील किंवा एका याच्यावर हेड राहील, एका याच्यावर टेल राहील, किंवा एका याच्यावर टेल राहील दुसऱ्या याच्यावर हेड राहील, किंवा चौथी शक्यता काय, दोन्ही कॉईनची वरची बाजू टेल टेलची राहील. म्हणजेच सॅम्पल किती मिळाले, यस बरोबर किती, फोर, चार सॅम्पल मिळाले. किती सॅम्पल मिळाले, चार. ठीक आहे, ओके. आता एका नाण्याचे दोन सॅम्पल, एका नाण्याचे किती सॅम्पल, दोन. ठीक आहे, ओके. दोन दोन नाण्यांचे किती सॅम्पल, चार, दोन नाण्यांचे चार. तीन नाण्यांचे किती सॅम्पल बनतात हे तुम्ही घरी करून पहा. ठीक आहे, ओके. तुम्हाला आलं पाहिजे, हे याच प्रकारे करायचं. मग काय येईल, हेड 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 पहिली शक्यता, दुसरी राहील हेड हेड टेल, ठीक आहे, ओके. तिसरी राहील हेड टेल हेड, चौथी राहील टेल हेड हेड, ओके. पाचवी राहील टेल टेल टेल. अशा प्रकारे करून पहा तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. चला त्यानंतर मग काय आहे बघा, लक्षात घ्या, समजून घ्या. जर एक सोंगटी पटावर टाकली, सोंगटी म्हणजे ज्याला आपण डाईस म्हणतो, ठीक आहे, ओके, ज्याला आपण क्यूब म्हणतो, ज्याला आपण फासा म्हणतो, ज्याला आपण ठोकळा म्हणतो, बरोबर आहे. मग एक डाईस जर वरती फेकली, ठीक आहे, ओके, आणि ती जर खाली पडली, पटावर पडली, तर वरचा बाजूचा जो अंक आहे त्याच्यावर काय काय येईल, काय काय येऊ शकते मला सांगा. कोणत्याही डाईसच्या, कोणताही डाईस जर घेतला, आता हा वाला एक डाईस जर बनवला इथे, ठीक आहे, ओके, हा वाला जर एक डाईस बनवला ज्याला आपण, ठीक आहे, ओके, हा एक जर डाईस बनवला, कोणत्या डाईसचे साईड किती असतात सर, सहा साईड असतात, बरोबर आहे. ठीक आहे, ओके. हे बघा लक्षात घ्या, मी इथे ओपन डाईस करतो, डाईसला ओपन करतो, एक दोन तीन चार आणि पाच आणि सहा, म्हणजेच कोणत्याही डाईसच्या साईड किती असतात, सहा. मग सहा साईड असतात. एकच डाईस जर वरती फेकला आणि पटावर पडला तर वरच्या बाजूवरचा अंक एक तर काय राहील, एक राहू शकतो, दोन राहू शकतो, तीन राहू शकतो, चार राहू शकतो, पाच राहू शकतो, सहा राहू शकतो, बरोबर आहे. म्हणजेच सॅम्पल एका डाईसच्या सॅम्पल किती बनेल मित्रांनो, सहा. एका डाईसच्या सॅम्पल किती बनेल, सहा. समजलं? म्हणजे एका डाईसचे सॅम्पल झाल्या सहा. Okay, clear. आता एक काम करू, थोडक्यात थोडं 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 एक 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 सॅम्पल सॅम्पलमध्ये एक प्रश्न घेतो. इथे प्रश्न विचारेल, एक नाणी जर हवेत उडवली, एक कॉईन जर हवेत उडवला तर वरच्या बाजूवर हेड येण्याची शक्यता किती? आता इच्छित शक्यता आहे एक हेड पाहिजे. आपलं बघा लक्षात घ्या, प्रोबॅबिलिटीचा फॉर्म्युला काय, E divide by S, E divide by S. मग ई म्हणजे काय होती, इव्हेंट. इव्हेंट म्हणजे इच्छा. इच्छा कशाचे, एक हेड आला पाहिजे, एक हेड. मला सांगा एकच कॉईन फेकलाय, हेड इन एका कॉईनचे सॅम्पल किती बनतात, दोन. एका एका कॉईनचे सॅम्पल सॅम्पल किती बनतात, दोन. म्हणजे एकूण शक्यता दोन आहे, एक तर हेड पडेल किंवा टेल पडेल. आपल्याला काय पाहिजे, हेड. वरच्या बाजूला हेड. हेड किती वेळा, एक एकच वेळात, म्हणजे आपला आन्सर येईल वन बाय टू. मित्रांनो किती आन्सर येईल, वन बाय टू. एक एक्झाम्पल घेतो आहे, त्यानंतर डिटेलमध्ये आपण एक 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 एक्झाम्पल पाहणार आहोत ही माहिती झाल्यानंतर. ठीक आहे, ओके झालं.
त्यानंतर इथे इथे पण त्यास दोन नाणी जर हवेत उडवली, दोन नाणी हवेत उडवली तर दोन्ही बाजूवर वरच्या बाजूवर टेल येण्याची संभाव्यता किती? मला सांगा आपला प्रोबॅबिलिटीचा फॉर्म्युला काय आताच पाहिला, E divide by S, S म्हणजे सॅम्पल. आता दोन नाणी आहेत, दोन नाणीचे सॅम्पल किती बनतात? एक, दोन, तीन, चार. ओके, इथे लिहिले चार, इथे लिहिले चार. ठीक आहे, ओके. आता काय म्हटलं बघा लक्षात घ्या, मग चार सॅम्पल आहेत, मग इव्हेंट दोन्ही बाजूवर टेल टेल येण्याची संभाव्यता किती? दोन्ही बाजूवर टेल किती वेळा येईल? एकच वेळ येईल, म्हणजे आन्सर येईल मित्रांनो वन बाय फोर. ओके, झालं. चला, अशाच प्रकारे कॉईनचे पण प्रश्न असतात, ते आपण नंतर पाहणार आहोत. पुन्हा एक वेळ लक्षात घ्या, एका कॉईनचे सॅम्पल दोन, दोन कॉईनचे सॅम्पल चार, एका डाईसचे सॅम्पल सहा. ओके, त्यानंतरची माहिती आहे मित्रांनो बघा लक्षात घ्या. त्यानंतर येऊ आपण कार्ड्स. ओके, पत्त्यांचा खेळ. आता शंभर टक्के महाराष्ट्रातले ऐंशी ते नव्वद टक्के विद्यार्थी असे की ज्यांना पत्ते समजते. ओके, त्यातले पन्नास ते साठ टक्के विद्यार्थी की ज्यांनी कधी ना कधी पत्ते खेळले, पत्त्यांचा खेळ खेळले आहेत. ठीक आहे, ओके, बरोबर आहे. त्यानंतर बघा लक्षात घ्या, आणि याच्यातले जवळपास नव्याण्णव टक्के विद्यार्थी असे की त्यांनी कधी ना कधीतरी पत्ते पाहिले आहेत. बरोबर आहे, ठीक आहे, ओके. या तीनही क्रायटेरियाचे विद्यार्थी जर असेल तरी त्यांना ही कन्सेप्ट लवकर क्लिअर होऊन जाईल. आणि ज्यांनी अजून तर पत्ते पाहिलेच नाही त्यांनी खेळासाठी पत्ते पाहू नका, परंतु आता आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रोबॅबिलिटीसाठी पत्त्यांवर प्रश्न विचारणार आहेत, म्हणून पत्ते घरी गेल्यानंतर म्हणजे पाहून घ्यायचा. तर मी तुम्हाला शिकवतोय, बघा लक्षात घ्या, पत्त्यांचा डाव. पत्त्यांच्या डावात एकूण पत्ते असते बावन्न. किती पत्ते असते? बावन्न पत्ते, फिफ्टी टू कार्ड्स असतात. मग त्या फिफ्टी टू कार्डचं बाय फर्गेशन्स, ठीक आहे, ओके, त्याचं वर्गीकरण करू आपण कशा प्रकारे. मग या बावन्न पत्त्यांमध्ये बघा लक्षात घ्या, इस्पिक म्हणजे या शेडचे, ज्याला आपण स्पेड्स म्हणतो, इस्पिक्स म्हणजे स्पेड्स, या स्पेड्सचे, ठीक आहे, ओके, किती पत्ते? तेरा पत्ते. ठीक आहे, ओके, बघा लक्षात घ्या, या स्पेडचे तेरा पत्ते. ओके, हे झाले तेरा, थर्टीन. ओके, या शेपचे, ओके, या शेपचे, याला आपण स्पेड्स म्हणतो, इस्पिक म्हणतात. ठीक आहे, ओके, वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळे नाव आहेत. ठीक आहे, ओके, याला इस्पिक कोणी काही म्हणत असेल. ठीक आहे, ओके, बघा लक्षात घ्या, कारण कसं होते, असे एक हे आहे, चार कोस बदले पाणी, आठ कोस बदले वाणी. ज्याप्रमाणे चार कोस गेल्यानंतर पाण्याची चव बदलते मित्रांनो, त्याचप्रमाणे आठ कोस गेल्यानंतर, ठीक आहे, ओके, अंतर आठ कोस अंतर गाठल्यानंतर वाणी, वाणी म्हणजे भाषा, भाषा सुद्धा बदलते मित्रांनो. मग भाषा बदलली तर त्यानुसार कुठे कुठे इस्पिक म्हणत असेल, कुठे कुठे स्पेड्स म्हणत असेल, कुठे काहीतरी चव काहीतरी म्हणत असेल. ठीक आहे, ओके, चालेल. मग इस्पिकचे किती पत्ते? तेरा पत्ते. त्यानंतर आहेत दुसरा आहेत बघा लक्षात घ्या, किलावर, ज्याला आपण क्लब म्हणतो, कोणत्याला चिडी म्हणतात. ठीक आहे, ओके, या किलावरचे म्हणजे क्लबचे सुद्धा येईल तेरा पत्ते मित्रांनो. किती? तेरा. ओके, तेरा आणि तेरा किती झाले? सव्वीस. त्यानंतर बदाम, तिसरा शेप आहे हार्ट्स म्हणजे बदाम. या बदामचे सुद्धा येतात मित्रांनो तेरा पत्ते. किती पत्ते? तेरा.
ओके, तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस. ठीक आहे, ओके. राहिले काय चौकट, ज्याला आपण डायमंड म्हणतो. या डायमंडचे सुद्धा मित्रांनो तेराच पत्ते येतात. ठीक आहे, ओके. तेरा पत्ते राहतात बावन्न पत्त्यांमध्ये. बावन्न पत्ते, एकूण पत्ते बावन्न, बावन्न पत्त्यांमध्ये इस्पिकचे तेरा पत्ते, किलावरचे तेरा पत्ते, बदामचे तेरा पत्ते आणि चौकटचे तेरा पत्ते. ठीक आहे, किती झाले? तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न. ठीक आहे, ओके. झालं क्लिअर? आलं लक्षात? म्हणजे किती किती शेप आहे? चार शेप आहेत, चार आकार. एका इस्पिकचा आकार, दुसरा किलावरचा आकार, तिसरा बदामचा आकार, चौथा आहे चौकटचा आकार, ज्याला वीट म्हणतात, कोणी डायमंड म्हणते. चार आकाराचे पत्ते, प्रत्येक आकार किती किती पत्ते आहेत? तेरा पत्ते प्रत्येक आकाराचे. ठीक आहे, ओके. इस्पिकचे तेरा, किलावरचे तेरा, डायमंडचे सॉरी हार्टचे तेरा, डायमंडचे तेरा, तेर चौक बावन्न. चला, असे प्रत्येकी तेरा पत्ते असतात, तेर चौक बावन्न, टोटल पत्ते झाले बावन्न. चला आपण नंतरच पाहू, बघा लक्षात घ्या. आता या इस्पिक आणि किलावर याच्यातले जे जे दोन पत्ते आहेत मित्रांनो, इस्पिक आणि किलावर, बघा लक्षात घ्या. हे इस्पिक आणि किलावर हे दोन शेप जे आहेत ते काळ्या रंगाचे असतात. कोणत्या रंगाचे? काळ्या रंगाचे. ठीक आहे, ओके. मग दोन शेप काळ्या रंगाचे, मग इस्पिकचे किती? तेरा, इस्पिकचे तेरा. या किलावर म्हणजे क्लबचे किती? तेरा. ओके, तेरा. मग मला सांगा, इस्पिक काळे तेरा, किलावर पण काळे तेरा, इस्पिक आणि किलावर हे काळ्या रंगाचे असतात. इस्पिक तेरा, किलावर तेरा, म्हणजेच काळे पत्ते. ठीक आहे, ओके. सांगा किती झाले सर? सव्वीस. काळे पत्ते एकूण असतात सव्वीस. किती पत्त्यांपैकी? बावन्न पत्त्यांपैकी. बावन्न पत्त्यांपैकी काळे असतात सव्वीस. ठीक आहे, ओके. राहिले आता मग लाल. लालमध्ये आहेत काय? बदाम. बदामचे असतात तेरा मित्रांनो, बदामचे तेरा. ठीक आहे, ओके. राहिलं डायमंड, ज्याला आपण चौकट म्हणजे ज्याला वीट म्हणतो, याचे पण तेरा असतात. आणि हे दोन पत्ते लाल रंगाचे असतात. ठीक आहे, ओके. म्हणजे हार्ट लाल रंगाचं असते आणि डायमंड पण लाल रंगाचे असते. हार्टचे तेरा पत्ते आणि विटाचे म्हणजे डायमंडचे तेरा पत्ते. तेरा आणि तेरा किती झाले मित्रांनो? सव्वीस. सर सव्वीस म्हणजेच लाल पत्ते किती? सव्वीस. लाल पत्ते सव्वीस, काळे पत्ते सव्वीस, सव्वीस आणि सव्वीस किती झाले मित्रांनो? बावन्न. एकूण पत्ते बावन्न, काळे पत्ते सव्वीस, लाल पत्ते सव्वीस, इस्पिकचे तेरा, किलावरचे तेरा, त्यानंतर हार्टचे तेरा आणि डायमंडचे तेरा. ओके, झालं क्लिअर. त्यानंतरची माहिती बघा लक्षात घ्या, समजून घ्या. नंतर काय आहेत? नंतरचा आहेत मित्रांनो फेस कार्ड. कोणता कार्ड? ठीक आहे, okay. Face card. Face card म्हणजे चेहरा, फेस म्हणजे चेहरा, थोडक्यात एकदम सोपा आहे, लक्षात घ्या. फेस कार्ड, कोणते कार्ड? Face card. तुम्हाला याच्यावर पण प्रश्न असतात, समजून घ्या. फेस कार्ड. मग आता फेस कार्ड किती, फेस कार्ड कोणते पहिले पाहून घ्या. फेस कार्ड पहिला हा वाला, ज्याला आपण एक्का म्हणतो, ज्याला आपण ॲस म्हणतो. ठीक आहे, ओके, ॲसेस. ठीक आहे, ओके, एक्का.
त्यानंतर दुसरा फेस कार्ड आहे किंग, ज्याला आपण राजा म्हणतो, ज्याला काय म्हणतो राजा. वेगवेगळ्या राज्य प्रदेशामध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार त्याचं वेगवेगळं नाव असेल. ठीक आहे, ओके. कोणी बादशाह म्हणेल, कोणी काही म्हणेल. ठीक आहे, ओके. त्यानंतर तिसरा फेस कार्ड आहे क्वीन, ज्याला आपण राणी म्हणतो, कोणी बेगम म्हणतात, कोणी आपापल्या पद्धतीने त्याला नावं दिलेली आहेत. ठीक आहे, ओके. पण हे स्टँडर्ड नेम इंग्लिशमधलं क्वीन आणि प्रमाणित भाषेत राणी. ठीक आहे, ओके. त्यानंतर चौथा फेस कार्ड आहे जॅक्स. जॅक्स ज्याला आपण गुलाम म्हणतो, कोणी गुल्ल्या म्हणतात, कोणी काही म्हणत असेल, इंग्लिशमध्ये त्याला जॅक्स म्हणतात. काय म्हणतात? जॅक्स. मग आता आपण पाहू, बघा लक्षात घ्या, मला सांगा बरं, या एक्के जे आहेत एस, त्या बावन्न पत्त्यापैकी एक्के किती असायला पाहिजे, लवकर सांगा. ठीक आहे, ओके. यस सर, एक्के आहे तेरा, नाही रॉंग. ठीक आहे, ओके. एक्के तेरा कशी राहील? एक्के किती सर? एक्के आहेत चार. ठीक आहे, ओके. एक्के किती? चार. चार एक्के असतात. किती एक्के? चार. मग चार एक्क्यापैकी कोणते कोणते? आपला जो शेप किती आहे, आकार किती आहे, किती आकाराचे पत्ते आहेत? चार आकारचे पत्ते आहे. मग हे चारही आकाराचा एक एक पत्ता असतो. ठीक आहे, ओके. म्हणजे हार्टचा एक असतो, ठीक आहे, ओके, डायमंडचा एक असतो, ठीक आहे, ओके. त्यानंतर या इस्पिकचा एक असतो, ठीक आहे, ओके, इस्पिकचा एक असतो. त्यानंतर या किलावरचा सुद्धा काय असतो? एक असतो. ठीक आहे, ओके. म्हणजेच एक्के चार, डायमंडचा एक, हार्टचा एक, इस्पिकचा एक, किलावरचा एक, असे चार एक्के. मग चार एक्के तर राजे किती? ठीक आहे, ओके. यस सर, किंग म्हणजे राजे सुद्धा चार असतात, चार राजे. मग चार राजे, एक असतो याचा कशाचा? डायमंडचा, एक असतो हार्टचा, एक असतो इस्पिकचा, एक असतो किलावरचा, राजे सुद्धा चार. मग राण्या म्हणजे ज्याला आपण क्वीन म्हणतो, यस क्वीन किती सर? क्वीन पण चार, क्वीन पण चार. मग चार राजे, प्रत्येक शेपचा एक एक राजा. ठीक आहे, ओके. चार राण्या, प्रत्येक शेपची एक एक राणी. मित्रांनो बघा लक्षात घ्या. मग राण्या पण चार, मग गुलाम किती सर? गुलू गुल्लू पण गुलाम पण चारच असतात. ठीक आहे, ओके. मग प्रत्येक शेपचा एक एक गुलाम, प्रत्येक शेपचा एक एक गुलाम. ठीक आहे, ओके. एक हार्टचा, एक डायमंडचा, एक स्पेडचा, एक क्लबचा. ठीक आहे, ओके, एक एक. ठीक आहे, ओके, एक एक. ठीक आहे, ओके, एक एक. प्रत्येक शेपचा एक एक, प्रत्येक शेपचा एक एक पत्ता असतो. ठीक आहे, ओके. मग मला सांगा एकूण फेस कार्ड किती? प्रश्न विचारतो टोटल फेस कार्ड किती? मग सांगा एक्के किती? चार. राजा किती? चार. राण्या किती? चार. गुलाम किती? चार. मग चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा. टोटल फेस कार्ड आहेत सोळा. किती? सोळा. किती प्रकारचे आहेत? प्रश्न जर विचारला किती प्रकार, तर चार प्रकारचे. कोणते कोणते? Ace, king, queen and jacks, असे चार प्रकारचे face card. Total face card सोळा, टोटल फेस कार्ड सोळा. मग मला सांगा जर हार्टचे किती विचारले, हार्टचे, तर हार्टचे चार, ओके, हार्टचे चार फेस कार्ड, एकाचा एक, राजा एक, राणी एक आणि जॅक्स एक. समजलं मित्रांनो? बघा लक्षात घ्या, फारच सोपं आहे. तुम्हाला हे जर समजलं तर याच्यानंतर आपण याच्यावर प्रश्न उत्तर घेणार आहोत मित्रांनो. याच्या उत्तर प्रश्न हे बघा, हा पहिला प्रश्न क्रॅक वन, क्रॅक वन कसा सोडवायचा, ठीक आहे, ओके. असे अनेक प्रकार आहेत, ते कसे सोडवायचे, ठीक आहे, ओके. याच्यानंतरच्या लगेचच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तोपर्यंत या व्हिडिओला तुम्ही पहिले लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकॉनचे बटन दाबा. लगेच ही प्रॅक्टिससाठी क्वेश्चन जे विचारले जाणार आहेत, ठीक आहे, ओके, त्याचा आपण एक्सप्लेनेशन पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. चला भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय.